मित्रांनो, Datta Jayanti आलेली आहे, तर ह्या 3 दुर्मिळ दत्त साधना फक्त Datta Jayanti ला करा, तुम्हाला अजून फरक जास्त जाणवेल. रेग्युलर तर तुम्ही करू शकता. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, Datta Jayanti येत आहे आणि आज मी या 3 अशा रेअर साधना सांगणार आहे ज्या फार कमी लोकांना माहीत आहे. सध्या पूजा आरतीपेक्षा या साधनांची 3-मुखी ऊर्जा जागृत करण्याचा थेट परिणाम होतो. ही साधना इतकी शक्तिशाली आहे की Datta Jayanti च्या दिवशी केल्यास 10% जास्त फळ तुम्हाला जाणवेल. पूर्ण व्हिडिओ पहा, स्टेप बाय स्टेप सांगेल. हे 3 सेक्शनमध्ये डिवाइड केलेले. Datta Jayanti या दिवशी गुरुतत्वाचं स्पंदन सामान्य दिवसांच्या तुलनेत 3 पट असतं. यामुळे मन स्थिर होतं, नकारात्मकता दूर होते, तुमची इच्छाशक्ती खूपच वाढते. पण लोक काय करतात, फक्त पूजा, आरती, प्रसाद. मात्र आज मी सांगणार आहे 3 दुर्मिळ साधना ज्याची चर्चा अजिबात होत नाही. साधना 1, अंजनी सिद्ध साधना. पहिली साधना अंजनी सिद्ध साधना आहे. अंजनी सिद्ध साधना म्हणजे अंतर्मनातील प्रकाश जागृत होतो. कसे करायचे? शांत जागा घ्या, पाठीचा कणा सरळ ठेवा, भ्रुकुट म्हणजेच दोन्ही भुवया जिथे जुळतात त्या ठिकाणी लक्ष धरायचे आहे. मनात एक जप करा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 5 ते 7 मिनिट हलकी ऊब, दाब किंवा प्रकाश जाणवायला तर लक्षात ठेवा, आपली साधना चालू झालेली आहे. याचा परिणाम मनातील गोंधळ 70% कमी होतो, निर्णय क्षमता वाढते, निगेटिव्ह थॉट्स संपतात. सेक्शन 3, साधना नंबर 2, त्रिकाल गुरु स्मरण. दुसरी साधना त्रिकाल गुरु स्मरण. दत्ताच्या 3 मुखांचा अर्थ भूत, वर्तमान, भविष्य. ही साधना दिसतात 3 वेळा करायची. सकाळ भूतकाळातील दुःख, चुका, वेदना सोडण्यासाठी जप श्री गुरु दत्तात्रयाय नमः 108 वेळा म्हणा. दुपारी वर्तमान स्थिर करण्यासाठी जप तीच 108 वेळा करा. रात्री भविष्यात सुरक्षित ठेवण्यासाठी, मन शुद्ध करण्यासाठी जप 108 वेळा करा. याचा परिणाम भूतकाळाचे ओझे उतरते, मन आजच्या क्षणात स्थिर होते, भविष्याबद्दलची भीती कमी होते. आता साधना नंबर 3, 12 मिनिटे दत्ताचं प्रणव साधन करा. आता सर्वात शक्तिशाली आहे मित्रांनो हे साधन. 12 मिनिट Datta Pranav Sadhana करा. ही Datta MoolBeej मंत्रावर आधारित आहे. कसा करायचा? श्वास 4 सेकंद घ्या, मनात म्हणा ओम. श्वास 2 सेकंद रोका, मनात द्राम. श्वास 6 सेकंद रोका, सोडा, दत्तात्रेयाय नमः. हे एंटायर सायकल 12 मिनिट रिपीट करायचे आहे मित्रांनो. याचा परिणाम घरातील 3-मुखी ऊर्जा जागृत होते, तुमचा औरा तेजस्वी बनते, मन शांत आणि हलके होते, साधना लवकर सिद्ध होऊ लागते.
घरचा साधा सेटअप सांगतो मित्रांनो. घरी काही विशेष साधना लागत नाही. पिवळा किंवा केशरी कपडा घ्या, तांब्याचा दीप घ्या, दत्ताची त्रिमूर्ती प्रतिमा घ्या, शांत खोलीमध्ये बसा, बस साधना सुरू करा मित्रांनो आणि फरक बघा. दत्त जयंतीला या तिन्ही साधना एकत्र केल्यास घरातील ऊर्जा खूप जलद बदलते. यासाठी मोठा खर्च, नियम किंवा दीक्षा लागत नाही, फक्त श्रद्धा आणि 12 ते 15 मिनिटं वेळ. जर तुम्ही Datta Bhakt असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय श्री गुरुदेव दत्त. कमेंटमध्ये जय दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दंततंत्रमधील आणखी रेअर टॉपिक्स तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे मित्रांनो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.